रसिकहो नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित एक पान कवितेचे विशेष कविता रसग्रहण उपक्रमात मी कवयित्री लेखिका सुलक्षा मदन देशपांडे आपले मनपूर्वक स्वागत करीत आहे. आज आपण औदुंबर नावाची निसर्गकवी बालकवींची मूळ कविता आपण बघूयात. तर कवितेचं शीर्षक आहे औदुंबर. ऐल तटावर पैल तटावर हिरवाळी घेऊन, ऐल तटावर पैल तटावर हिरवाळी घेऊन, निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटातून. चार घरांचे गाव चिमुकले, चार घरांचे गाव चिमुकले पैल टेकडीकडे, शेतमळ्यांची दाट लागली हिरवी गर्दी पुढे. पायवाट पांढरी, पायवाट पांढरी तयातुनी आडवी तिडवी पडे, हिरव्या कुरणामधुनी चालली काळ्या डोहाकडे. झाकाळुनी जळ गोड काळीमा, झाकाळुनी जळ गोड काळीमा पसरी लाटांवर, पाय टाकुनी जळात बसला, पाय टाकुनी जळात बसला असला औदुंबर. महाराष्ट्राचे शेले म्हणून ओळखले जाणारे सुप्रसिद्ध निसर्गकवी बालकवी म्हणजेच त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचा जन्म जळगाव जिल्ह्यातील धरणगाव येथे शके अठराशे बारा श्रावण वद्य त्रयोदशी म्हणजेच तेरा ऑगस्ट अठराशे नव्वद रोजी बुधवारी झाला. त्यांचे वडील बापूराव देवराव ठोंबरे हे धरणगावीच फौजदार होते. त्यांच्या मातोश्रींचे नाव गोदूबाई होते. गोदूबाईंनी जुजबी लेखन वाचन आत्मसात केलं होतं. वृत्तीने भाविक आणि उदार असलेल्या गोदूबाईंनी श्रीधर कवींचे रसाळ काव्यसंग्रह वाचले होते. तसेच इतर संत वाङ्मय देखील वाचले होते. भाविकता ही बालकवींना त्यांच्या आईकडूनच मिळाली होती. भक्ती, काव्य आणि रसिकतेचा वारसा त्यांना त्यांच्या आईकडूनच मिळाला होता. बालकवी हे शब्दप्रभू होते. Tales from Shakespeare, Vanity Fair, Pilgrim's Progress यासारखे इंग्रजी गद्य व पद्य ग्रंथ वाचून त्यांनी आत्मसात केले होते. शालेय जीवनात असताना इंग्रजी आणि संस्कृत अध्ययनाबरोबरच एकीकडे सृष्टीचं निरीक्षणही त्यांचं वाढत होतं. साबणाचे फुगे वाऱ्यावर सोडून त्यातील रंगतरंगांची रंगत बघणं, नदी नाल्याच्या काठाकाठाने हिरवळीवरून दूर दूर फिरत जाणं, पाण्यात पाय सोडून तासनतास बसणं, प्रवाहात पाहत राहणं आणि हिरवळीवर पडल्या पडल्या आकाशातील मेघमालेच्या आकृतीशी रममाण होणं, चंद्रसूर्याचे उदयास्त बेभानपणे बघणं, अशा कितीतरी निसर्गसुंदर गोष्टींचा छंद त्यांच्या वृत्तीत सामावला होता आणि तो त्यांच्या निसर्गकाव्यातही प्रतिबिंबित झालेला आढळतो. बालकवी हे सौंदर्यवादी निसर्गकवी होते. बालकवींच्या जडणघडणीनुसार निसर्ग, निसर्गातील सौंदर्य आणि जीवनविषयक विचार यांची सांगड घातलेली त्यांच्या कवितांमधून दिसून येते आणि अशीच ही औदुंबर नावाची कविता आहे. औदुंबर अवघ्या आठ ओळीतच रमला आहे. ऐल तटावर पैल तटावर हिरवाळी घेऊन, निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटातून, इथपासून ते झाकळुनी जळ गोड काळीमा पसरी लाटांवर, पाय टाकुनी जळात बसला असला औदुंबर, इथपर्यंतच्या कवितेच्या अवघ्या आठच ओळी वाचन वाचकांवर विलक्षण परिणाम करून जातात. आणि इतकं अल्पाक्षर रमणीय काव्य बालकवींच्या काव्यात दुसरं नाही. तसं पाहिलं तर बालकवींच्या औदुंबर या कवितांमधील प्रतिमा लौकिक अर्थातील लौकिक जीवनातील भाव सूचित करतात. औदुंबर ही बालकवींची आठच ओळींची कविता छोटी आणि नितांत रमणीय आहे. या कवितेत अत्यंत मोजक्या शब्दांमध्ये कवीने एक सुरेख शब्दचित्र रेखाटलं आहे. निसर्गाचे एक सुरेख चित्र एवढ्याच दृष्टीने ही कविता वाचली तरीसुद्धा अतिशय सरस आणि रमणीय आहे. पण तिच्यातील जीवनविषयक सूचनांनी ती अधिक आशयदान होते. ऐल तटावर आणि पैल तटावर हिरवाळी घेऊन वाहणारा झरा म्हणजे संकटांवर मात करून जीवनात यश खेचून आणणारी व्यक्तिरेखा. आडवी तिडवी पडलेली पांढरी वाय पायवाट म्हणजे आपल्या जीवनाचा मार्ग न आखता आल्याने अपयशी झालेली व्यक्तिरेखा. आणि अजून एक म्हणजे जळात पाय टाकून बसलेला औदुंबर म्हणजे यश आणि अपयश यांच्याही पलीकडे पोचलेली स्थितप्रज्ञाची व्यक्तिरेखा. तर अशा प्रकारचा आशय ही कविता आपल्या विशिष्ट प्रकारच्या रचनेतून सुचवते आणि जेव्हा या अर्थाची जाणीव होते तेव्हा कवितेच्या अंगभूत सौंदर्यात अधिकच भर पडते.
वस्तुतः औदुंबर याचा एक निश्चित अमिधेने व्यक्त झालेला अर्थ आणि तो गृहीत धरून निसर्गातील औदुंबराचे चित्र रेखाटण्याचा एक प्रयत्न या कवितेत के केला गेलेला आहे. आणि ते करीत असतानाच कवीला जाणवलेला एक वेगळा आविष्कार, अनुभव, विचार तो मांडू लागतो. या त्यांच्या सूचनांच्या ताकदीमुळे अगदी साध्या वाटणाऱ्या औदुंबरासारख्या चित्राला देखील प्रतिमांचं सामर्थ्य प्राप्त होतं. औदुंबरमधील व्यंजना अशीच काहीशी गूढ आहे. बालकवींच्या निसर्गवेड्या प्रतिभेने निसर्गाचे एक अतिशय सुरेख शब्दचित्र औदुंबरमध्ये रेखाटलं आहे. जरी तेवढे निसर्गचित्र कळू शकले तरी कविता विलक्षण आवडू लागते. दोन्ही तटांवर हिरवाळीचे वैभव घेऊन मिरवणारा झरा निळा सावळा आहे. नकळत या निळेसावळ्यापणातून श्रीकृष्णाचं प्रतीक सुचवले जाते. श्रीकृष्णानं जसं आपलं जीवन अनेक प्रकारच्या अडथळ्यातून झगडून यशाकडे नेलं, तोच जीवनमार्ग बेटाबेटाच्या अडथळ्यातून वाहणाऱ्या झऱ्याने अनुसरला आहे. आपल्याभोवती सुखाचे आणि समृद्धीचे विश्व त्याने निर्माण केले आहे. चार घरांचे गाव, पानमळ्यांची हिरवी गर्दी हे त्याचे कर्तृत्व आहे. पण पायवाटेला असं काही जमत नाही, म्हणून ती पांढरी आहे. पांढऱ्या शब्दाच्या सगळ्या अशुभ छटा नेमकेपणाने इथे व्यक्त झाल्या आहेत. बालकवी त्या पायवाटेला वळणदार असे म्हणू शकले असते, पण त्यांनी त्याच्याऐवजी तिला आडवी तिडवी पडलेली असं म्हटलं आहे. तिला आपल्या जीवनाची वाट आखता आली नाही, हेच कवीला तिथे सुचवायचं आहे. म्हणून हिरव्या कुरणाचे वैभव जवळ असून देखील तिची अखेरीस निराशेने माखलेल्या काळ्या डोह्याशी होते. ती अपयशाने काळवंडून गेली. यशापयशाची ही दोन चित्रे रेखाटल्यावर औदुंबराच्या रूपाने एक तिसरे चित्र कवी रेखाटतो. याच पाण्यामध्ये त्याचे जेव्हा फक्त पाय बुडलेले आहेत, ज्याचे मस्तक या यशापयशापासून, जीवनापासून किती दूर आहे. जीवनावर मात करणे किंवा जीवनामध्ये पराभूत होणे इतके महत्त्व जीवनाला देण्यापेक्षा जीवनावरतीच जो गोड काळीमा पसरू शकतो, जीवनातून आवश्यक तेवढे पोषण घेऊन जो अतिशय निरासक्त आहे, म्हणजे आता इथं परत दत्तसंप्रदायाचं प्रतीक म्हणून त्यातून सुचवलं जातच आहे औदुंबर या नावातून. अशा स्थितप्रज्ञ जीवनाचे चित्र औदुंबराच्या रूपानं वाचकांच्या मनपटलावर रेखाटलं जातं.
संपूर्ण कवितेच्या वाचनाने हा जो जीवनविषयक अर्थ जो जाणवतो तो लक्षणांवर आधारलेला नाही. सौंदर्यवादी निसर्ग कवी बालकवींची कविता जीवनविषयक विचार सांगणारी ही असते, पण हे लक्षात घेतल्यास औदुंबर या कवितेचे वेगळंपण अधिकच नजरेत भरते. तर अशा प्रकारे या औदुंबर कवितेचं जे सौंदर्य आहे हे थोडंसं अध्यात्म आणि निसर्ग सौंदर्य ह्यांच्याशी मेळ घालून व्यक्त होतं. तर बालकवींची ही सुंदर निसर्ग कविता आणि त्यावरील माझं हे रसग्रहण तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही कमेंट करून, सबस्क्राईब करून आणि शेअर करून नक्की सांगा. धन्यवाद.